चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. एक होती म्हातारी. ती एका छोट्याशा गावात राहत होती. गावाच्या टोकाला, फुलांच्या बागेजवळ, पाखरांच्या गप्पांमध्ये. तिचं घर छोटंसं होतं, पण मन मात्र खूप मोठं. तिची एकच लेक होती, जी लग्न होऊन दुसऱ्या गावात राहत होती. म्हातारी रोज विचार करायची की कधीतरी माझ्या लेकीकडे जावं, गोड तूप-रोटी खावी, थोडं हसावं, थोडं बोलावं. एक सकाळी म्हातारी उठली, अंगण झाडलं, गार पाणी पिऊन म्हणाली, आज तर मी माझ्या लेकीकडे जाणारच. तीने गाठोडं बांधलं, त्यात एक रोटी, थोडं तूप आणि गूळ ठेवला. डोक्यावर पदर घेतला आणि रस्त्याने निघाली. पण ती वाट जंगलातून होती. दाट झाडं, पक्ष्यांचे आवाज आणि लपलेले प्राणी. पहिला भेटला कोल्हा. कोल्हा उडी मारून पुढे आला. “कुठे चाललीस म्हातारी? खूप दिवस झाले भेटलो नाही. काय घेऊन चाललीयस?” म्हातारी हसून म्हणाली, “मी लेकीकडे चालले रे कोल्ह्या, तूप-रोटी खाईन, गप्पा मारीन." कोल्हा डोळे मिचकावून म्हणाला, “खूप दिवस झाले मांस नाही मिळालं. तुला खाऊ का मी?” म्हातारी अजिबात न घाबरता म्हणाली, “अरे कोल्ह्या, मी आता म्हातारी कोरडी आहे. थांब जरा, मी लेकीकडे जाईन, तूप-रोटी खाईन, ताजी लठ्ठ होईन, मग हवं तर मला खा." कोल्हा म्हणाला, “बरं बरं, तशीच परत येस हं!" आणि हसत मागे सरकला. पुढे वाघ भेटला. वाघ झाडामागून बाहेर आला. “थांब म्हातारी, कुठं चाललीयेस? मी खूप भुक्याला आहे." म्हातारी शांतपणे म्हणाली, “वाघराजा, मी लेकीकडे जाईन, तूप-रोटी खाईन, ताजी लठ्ठ होईन, मग मला खा पोटभर." वाघ हसला, “हं, चालेल, पण वचन दिलंस हं!" म्हातारी म्हणाली, “हो हो," आणि पुढे निघाली. पुढे सिंह भेटला. सिंह गर्जून म्हणाला, “अरे म्हातारी, कुठं चाललीस इतकी धीटपणे?" म्हातारी हात जोडून म्हणाली, “राजा, मी लेकीकडे जाईन, तूप-रोटी खाईन, लठ्ठ होईन, मग ये मला खा." सिंह म्हणाला, “बरं, पण मी बघेन परतताना." शेवटी म्हातारी लेकीच्या गावात पोहोचली. लेक तिला पाहून आनंदली. “अरे ग, तू आलीस का? चल पटकन बस, मी तुझ्यासाठी गरम रोट्या आणते." गरम तव्यावर रोटी शेकली गेली, वर साजूक तूप टाकलं. सुगंध सगळीकडे पसरला. म्हातारीने पोटभर खाल्लं. तूप, रोटी, गूळ आणि थोडं दूधही प्याली. लेक म्हणाली, “आई, रात्र झाली आहे, इथेच थांब ना आज." म्हातारी म्हणाली, “नको ग बाळे, उद्या कामं आहेत, आता परत जावं लागतं."
तेवढ्यात लेकीला अंगणात एक मोठा गोल भोपळा दिसला. ती म्हणाली, आई, हा घे, आत बस, म्हणजे प्राणी काही करणार नाहीत. म्हातारीने भोपळ्याचं आतलं खोदून काढलं, चटई अंथरली आणि आत बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, माझ्या घरी घेऊन चल झपक झपक. भोपळा फिरत निघाला रस्त्याने, धप धप टुणूक टुणूक. परत सिंह भेटला. थांब म्हातारी, वचन दिलं होतंस ना? भोपळा पुढे गेला आणि आतून म्हातारीचा आवाज आला, मी भोपळा टुणूक टुणूक, आत वारा हुडूक हुडूक. सिंह घाबरला आणि म्हणाला, अरे देवा, बोलणारा भोपळा! आणि तो पळून गेला. वाघ आला. वाघ गुरगुरून म्हणाला, म्हातारी, आता तरी बाहेर ये. भोपळा म्हणाला, मी भोपळा टुणूक टुणूक, आत वारा हुडूक हुडूक. वाघ म्हणाला, अरे, हे तर काही जादू आहे, आणि तो पळून गेला. शेवटी कोल्हा. कोल्हा म्हणाला, माझी म्हातारी आली का? भोपळा म्हणतो, मी भोपळा टुणूक टुणूक, आत वारा हुडूक हुडूक. कोल्हा म्हणाला, अरे, हे तर बोलतंय, आणि त्याने पंजा मारला. भोपळा गोल गोल फिरला आणि निघून गेला, धप धप टुणूक टुणूक. म्हातारी घरी. भोपळा अखेर म्हातारीच्या घराजवळ थांबला. ती बाहेर आली, हसली आणि म्हणाली, अरे वा, माझा भोपळा तर माझं वाहन झालं. ती देवाला नमली आणि म्हणाली, हुशारी आणि शांतपणा ठेवलास तर जंगलसुद्धा आपलं होतं.